राज्याच्या हिताच्या कोणत्याही योजना बंद करण्यात येणार नाहीत, अशी ग्वाही वित्तमंत्री Ajit Pawar यांनी आज विधानसभेत दिली. अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर देताना ते आज विधानसभेत बोलत होते. विकसित भारत, विकसित महाराष्ट्र हाच अर्थसंकल्पाचा मूळ गाभा आहे. शेती, उद्योग, पायाभूत सुविधा, रोजगार आणि सर्व घटकांसाठी विकास योजना या पाच गोष्टींवर अर्थसंकल्पात भर दिला आहे, असं ते म्हणाले. पाहूया चर्चेचं थेट प्रसारण.
राज्यात गुंतवणुकीचं पोषक वातावरण आहे. आपण थेट विदेशी गुंतवणुकीमध्ये देशात पहिले आहोत, हे तर क्लिअर सत्य आहे अध्यक्ष महोदय. आता जर गुंतवणूक झाली नसती तर संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्र पहिला कसा राहिला असता हे यांना कळत नाही का? त्याच्यामध्ये मेक इन महाराष्ट्र याच्या माध्यमातून गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी देखील अध्यक्ष महोदय आमचं लवकरच त्या ठिकाणी औद्योगिक नवीन धोरण येते, त्याचे आम्ही त्या ठिकाणी चर्चा करतोय. आणि यापुढील पाच वर्षामध्ये आमचं विजन आहे अध्यक्ष महोदय, आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे, आम्ही उद्दिष्ट ठेवलेलं आहे. नेहमी मोठी मोठी त्या ठिकाणी उद्दिष्ट ठेवली पाहिजेत. साधारण चाळीस लाख कोटी रुपयाची गुंतवणूक पाच वर्षात आणि पन्नास लाख रोजगार निर्मितीचं टार्गेट या महायुतीच्या सरकारने आपल्या राज्याच्या करता ठेवलेलं आहे. अध्यक्ष महोदय, त्या दृष्टिकोनातनं जिथं कुठं काही अडचणी आल्या तर तिथं आम्ही लक्षही ताबडतोब घालतो. नवउद्यमींची ज्याला संख्या राज्यात मोठी आहे, केंद्र आणि राज्याकडून देखील त्याला बळ देण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय आम्ही करतोय. काही सन्माननीय सदस्यांनी राज्यातील उद्योग बाहेरच्या राज्यात जाण्याचा मुद्दा उपस्थित केला. अध्यक्ष महोदय, अलीकडं मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी आहे, त्यांनाही सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामध्ये काही उद्योग आपल्याकडे यावं म्हणून आपण त्यांना रेड कार्पेट टाकतो. कधी काही राज्य आपल्यापेक्षा जास्त सवलती देतात, त्यावेळेस थोडंसं उद्योगपती इकडे तिकडे करतात, तरी पण आपल्या राज्य गुंतवणुकीच्या बाबतीमध्ये एक चांगलं राज्य म्हणून जगामध्ये, देशामध्ये आपल्या राज्याची त्या ठिकाणी ओळख आहे. आणि मी अगोदर स्पष्ट केलेले की आपण राज्य परकीय गुंतवणुकीच्या बाबतीत अव्वल आहे. परकीय गुंतवणूक आपल्या भागातले उद्योग बाहेर जाऊ नये याची पण पूर्ण दक्षता आम्ही घेतोय. त्यामुळं कुणी अधिक चिंता करण्याचं कारण नाही. पण विरोधकांच्याही लक्षात एखादी गोष्ट गंभीर आली आणि ती राज्याच्या हिताची असली तर केव्हाही तुम्ही मुख्यमंत्र्यांना आम्हाला कोणाला सांगा, आम्ही ताबडतोब ते राज्याचं हित म्हणून त्याच्यात विरोधाला विरोध न करता राज्याचं भलं होत असताना आम्ही त्याच्यामध्ये पॉझिटिव्हच विचार त्या ठिकाणी करू. ही पण गोष्ट मी या निमित्तानं सांगतो. अध्यक्ष महोदय, राज्याचा विकास दर आता साडेसात टक्के असताना वन ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमीचं स्वप्न कसं पूर्ण होईल असा पण काही सन्माननीय सदस्यांनी विचारलं. मी मुद्दाम त्यांना लक्षात आणून देतो, सरकारने राज्यापुढे ठेवलेलं हे जे काही उद्दिष्ट आहे ते सरकार नेहमी तुम्ही प्रशासनाला आम्ही टार्गेट देतो. जसं आता मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसाचा एक आम्ही कार्यक्रम हातामध्ये घेतलेला होता, तो कार्यक्रम हातामध्ये घेतला म्हणून प्रशासन कामाला लागलं, त्यांच्या स्पर्धा लावली, त्याच्यामुळे चढाओढ सुरुवात झाली. अध्यक्ष महोदय, खेळात जसं स्पर्धा असते तशा पद्धतीनं राज्या राज्यामध्ये देखील स्पर्धा असते आणि त्या पद्धतीनं आम्ही प्रशासनाला सतत कार्यरत ठेवण्याचा प्रयत्न या निमित्तानं करत असतो. त्यांना कुठंतरी आमच्या डोळ्यासमोरचं जे व्हिजन आहे त्याच्यातनं त्यांना उद्दिष्ट देत असतो की बाबा तुमचं ह्या वेळेसचं उद्दिष्ट इतकं राहणार आहे आणि त्या पद्धतीनं ती यंत्रणा काम करत असते. दुसरा भाग म्हणजे राज्याचा गाडा चालवणाऱ्यांनी नेहमीच मोठी स्वप्न त्या ठिकाणी बघायची असतात.